शेवगाव नगरपालिकेचे लेखी आश्वासन फसवे! आयाज शेख पुन्हा उपोषणाच्या तयारीत, वाहतूक कोंडीचा त्रास. शेवगाव नगरपालिका म्हणजे असून अडचण नसून खोळंबा! मुख्याधिकारींचं लेखी आश्वासन ठरलं कागदावरच. शेवगाव नगरपरिषदेच्या हद्दीत कापड दुकाने परिसरात अनधिकृत पार्किंग व त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी ही सामान्य नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. यावर उपाय म्हणून सामाजिक कार्यकर्ते आयाज शेख यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी लेखी स्वरूपात कारवाईचे आश्वासन दिले. मात्र आता त्या लेखी आश्वासनालाच प्रशासन विसरल्याचे चित्र दिसून येत आहे. या निष्क्रिय कारभारामुळे आता आयाज शेख यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पुन्हा तक्रार दाखल केली असून लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व नंतर विभागीय आयुक्त नाशिक कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. फक्त आश्वासनावर थांबणार नाही, कारवाई होईपर्यंत उपोषण कायम राहील, असा निर्धार तक्रारदारांनी व्यक्त केला आहे. प्रशासनाकडून वेळेवर कारवाई न झाल्यास हा मुद्दा अधिकच पेटण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.